जीवनात यशस्वी होण्यासाठी काही गोष्टी स्वीकाराव्या लागतात, तर काही गोष्टींचा त्याग करावा लागतो. जीवनात आलेले अनुभव जीवन समृद्ध करतात. जे लोक तुमचा द्वेष करतात त्यांना तुमचा नेहमी हेवा वाटतो, तेव्हा अशा लोकांचा विचार न करता पुढे चालत राहा. कारण दृष्टीचे ऑपरेशन करता येते, पण दृष्टिकोनाचे नाही. तुमच्या गोड बोलण्याने कोणाचं चांगलं होत असेल तर नक्की गोड बोला आणि त्या व्यक्तीला प्रोत्साहित करा, तिला प्रगतीचा मार्ग दाखवा. पाठीवर थाप मारून कोणाचा थकवा जात असेल, कोण प्रोत्साहित होत असेल तर त्यांना नक्की प्रोत्साहित करा. आपल्यामुळे कोणाचं तरी चांगलं होतंय याचं समाधान खूप मोठं असतं. घड्याळ थांबवल्याने घड्याळ थांबते, वेळ नाही. तसेच तुमच्या जीवनामध्ये कोणावाचून कोणाचेही अडत नाही. वेळ प्रत्येकाला त्याच्या कर्माचं फळ देत असतं, तेव्हा तुम्ही चांगले कार्य करत राहा. भाषा गोड ठेवा, त्यामुळे माणसे तुटत नाही. तेव्हा सर्वांशी प्रेमाने वागा. प्रेयसी कितीही चांगली असली तरी ती एक दिवस डोकेदुखी होईलच, पण बायको कितीही कडू असली तरी एक दिवस तुमचं औषध बनते. घराला स्वर्ग बनवणारी ही बायको असते हे नेहमी लक्षात ठेवा. पत्नी नेहमी आपल्या पतीच्या हसण्यामागच्या वेदना, रागामागील प्रेम आणि शांततेमागील कारण समजते, कारण ती सर्वात जास्त आपल्या पतीवर प्रेम करत असते. कोणाच्या दुःखाचा अनादर करू नका, कारण प्रत्येकजण आपापल्या परीने संकटाशी सामना करत असतो. काहींना आपल्या वेदना लपवता येतात तर काहींना येत नाहीत. समजवण्यापेक्षा समजून घेण्यामध्ये खरी परीक्षा असते, म्हणून सर्वांची बाजू समजून घेण्याचा प्रयत्न करा. काही प्रश्न सोडवून सुटत नाहीत, काही मात्र सोडून दिले की आपोआप सुटतात. तेव्हा जीवन जगताना काही गोष्टी वेळीच सोडून द्या. इतरांच्या प्रगतीवर जळण्यापेक्षा स्वतःच्या प्रगतीकडे लक्ष द्या. काही क्षण तुम्ही एकांतात घालवा, कारण न सुटणाऱ्या प्रश्नांची उत्तरे तेथेच सापडतील, कारण तिथेच आपला संवाद हा फक्त स्वतःशीच असतो. प्रत्येकाला आपलं दुःख सांगत बसू नका, कारण लोक तुमच्या दुःख दुसऱ्याला सांगत बसतात आणि नंतर तुम्हाला होणाऱ्या त्रासाला सामोरे जावे लागते. घमंड सांगतो किती पैसे आहेत, संस्कार सांगतात कुटुंब कसे आहे, व्यक्ती कशी आहे हे भाषा सांगते, भांडण सांगते ज्ञान किती आहे, डोळे सांगतात चेहरा कसा आहे आणि स्पर्श सांगतो हेतू काय आहे. तर आशा करते तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.